नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी.एडला जो मराठी अध्यापन पद्धती नावाचा विषय आहे, त्या विषयातील पाठ नियोजनातील मराठी अध्यापन पद्धतीतील पाठांचे विविध प्रकार, Types of lessons in Marathi teaching method या उपघटकाविषयी माहिती घेऊ. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA M.Ed SET, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया मराठी अध्यापन पद्धतीतील पाठांचे विविध प्रकार. मराठी भाषा शिकवताना विविध प्रकारचे पाठ अध्यापनामध्ये वापरले जातात. हे प्रकार विद्यार्थ्यांच्या भाषिक कौशल्यांच्या विकासासाठी महत्त्वाचे असतात. मराठी अध्यापनात प्रामुख्याने खालील प्रकारचे पाठ घेतले जातात. गद्यपाठ, प्रोज लेसन. गद्य म्हणजे गद्यलेखनातील साहित्यिक किंवा माहितीपूर्ण भाग. यामध्ये कथा, निबंध, चरित्र, प्रवास वर्णन, संभाषण, लघुनिबंध इत्यादींचा समावेश होतो. वैशिष्ट्ये: सरळ भाषाशैलीत मांडणी, घटनाक्रम आणि व्यक्तिरेखांवर भर, वाचकांची समज वाढविण्यास मदत. उदाहरणे: कथा सावरकरांची स्वातंत्र्यगाथा, चरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रवास वर्णन सह्याद्रीतील सफर. अध्यापन पद्धती: कथाकथन पद्धती, संवाद पद्धती, संदर्भ आधारित चर्चा. पद्यपाठ, पोएट्री लेसन. पद्य म्हणजे काव्यरचनांमध्ये सादर केलेले साहित्य. यात कवितांचे अध्ययन केले जाते. वैशिष्ट्ये: गेयता आणि लयबद्धता असते. कल्पनारम्यता आणि सौंदर्यशास्त्रात्मकता असते. रस, अलंकार आणि छंद यांचा यात समावेश असतो. उदाहरणे: कणा, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज, आम्ही पाखरे बालकवी, निसर्गाचे वर्णन बोरकर. अध्यापन पद्धती: गेय पद्धती, अर्थस्पष्टीकरण, कवितेचे रसग्रहण. त्याच्यानंतर व्याकरण पाठ, ग्रामर लेसन. मराठी भाषेचे व्याकरण योग्य प्रकारे शिकवण्यासाठी घेतले जाणारे पाठ. वैशिष्ट्ये: भाषेच्या संरचनेची माहिती दिली जाते. शब्दरचना, वाक्यरचना आणि अर्थग्रहण यावर भर असतो. विद्यार्थी लिहिणे आणि बोलणे यामध्ये अचूकता ठेवू शकतात. उदाहरणे: संज्ञा, सर्वनाम, क्रियापद, शब्दयोगी अव्यय, काळ, वाक्यप्रकार, समास, संधी, अलंकार. अध्यापन पद्धती: उदाहरण पद्धती, नियम आधारित पद्धती, सराव कार्य. त्याच्यानंतर चौथं, लिपी आणि उच्चारपाठ, स्क्रिप्ट अँड प्रोनाऊन्सिएशन लेसन. विद्यार्थ्यांच्या लिखाण आणि उच्चार कौशल्याच्या विकासासाठी घेतले जाणारे पाठ. वैशिष्ट्ये: लिपी व उच्चारातील अचूकता वाढविण्यावर भर. स्वर व व्यंजन यांची स्पष्टता शिकवली जाते. लेखन व वाचन कौशल्य सुधारते. उदाहरणे: बाराखडी जोडाक्षरे, शब्दांचा अचूक उच्चार, रू, ळ, न्य, लेखन सुधार कार्य. अध्यापन पद्धती: पुनरावृत्ती पद्धती, उच्चार सराव, वाचन व लेखन कार्य. पाचवं, संवाद आणि वाचन कौशल्य पाठ, Reading and communication skill lessons. विद्यार्थ्यांच्या संभाषण कौशल्यांच्या वाढीसाठी घेतले जाणारे पाठ. वैशिष्ट्ये: संभाषण व संवाद कौशल्य वाढवणे, शुद्ध वाचन आणि प्रभावी संभाषण कौशल्य विकसित करणे, भाषिक आत्मविश्वास वाढविणे. उदाहरणे: नाट्यसंवाद, वृत्तपत्र वाचन, गोष्टीकथन.
अध्यापन पद्धती: नाट्यवाचन, संवाद, अभिनय, वाचन कार्यशाळा. सहावं, लेखन कौशल्य पाठ, रायटिंग स्किल्स लेसन्स. विद्यार्थ्याचे लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी घेतले जाणारे पाठ. वैशिष्ट्ये: प्रभावी आणि रचनाबद्ध लेखन कौशल्य वाढवणे, संकल्पना स्पष्टता आणि कल्पनाशक्ती विकसित करणे, विचारांचे योग्य सुसूत्रीकरण करता येणे. उदाहरणे: पत्रलेखन कंसामध्ये औपचारिक व अनौपचारिक, निबंधलेखन, कथालेखन. अध्यापन पद्धती: प्रत्यक्ष लेखन सराव, सर्जनशील लेखन कार्यशाळा, चूक सुधारणा पद्धती. समारोप. मराठी अध्यापन करताना विविध प्रकारचे पाठ घेतले जातात. यामुळे विद्यार्थ्यांच्या भाषा कौशल्यांचा सर्वांगीण विकास होतो. गद्य, पद्य, व्याकरण, संवाद लेखन आणि वाचन यासारख्या विविध पैलूंवर भर दिल्यास भाषा शिक्षण अधिक परिणामकारक होते. तर मित्रांनो, हा जो भाग आहे, मी बाहेरच्या विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी मागणी केल्यामुळे या ठिकाणी टाकलेला आहे. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.